आपल्या सगळ्या हिंदू धर्मामधील प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की देवकी आणि वसुदेव चौदा वर्ष कारागृहात होते. आणि देवकीच्या देवकीला असा सुद्धा प्रश्न होता, जेव्हा देवकी कारागृहातून बाहेर आले तेव्हा बाळकृष्णाला विचारलं, बाळकृष्ण तुम्ही तर विष्णुदेवाचा अवतार आहात, तर मग तुम्ही मला चौदा वर्ष का कारागृहात ठेवलं? बघा, आपल्या संसारामधील जे काही अडीअडचणी घडत असतात त्या प्रत्येकाचं उत्तर म्हणजे गीता आहे. गीता प्रत्येकानं वाचली पाहिजे. तर त्या गीतेमध्ये असं लिहिलंय, त्या बाळकृष्णाने सांगितलं, माते देवकी, मी या जन्मात जरी तुझ्या पुत्र असलो तरी मागील जन्मामध्ये मी यशोदा मातेचा पुत्र होतो. म्हणजे मागील जन्मामध्ये यशोदा माता ही कौशल्य माता होती. कौशल्य मातेपासून तू तिचा राम चौदा वर्ष लांब ठेवलास. तुझा मागचा जो जन्म होता तो कैकईचा जन्म होता आणि कैकईचा जन्म असल्याने तू मला दशरथांना सांगून चौदा वर्ष वनवासाला पाठवलंस आणि मला माझ्या कौशल्य मातेपासून मला लांब केलंस आणि तिला पुत्राचा पुत्राचा प्रेम अजिबात मिळालेलं नाहीये, म्हणून मी तुझ्या पोटी आत्ता जन्म घेतला आणि यशोदा मातेला, यशोदा माता हे कौशल्य माता आहे, म्हणजे भगवान रामचंद्रांची आई आहे. तर मी माता यशोदेकडे तिला माझं प्रेम दिलं आणि मागील जन्माचं जे चौदा वर्ष तिच्यापासून लांब राहिलो तर या जन्मामध्ये चौदा वर्ष ते मी पूर्ण केले. आणि इथेच माता देवकी देवकीला बाळकृष्ण म्हणाले, जे कर्म मागील जन्मी केले ते या जन्मात फेडायला मिळाले, ज्याचे भोग त्यालाच भोगायचे आहेत. तर असं असतं. त्यामुळे लक्षात ठेवा, जर का काही आपल्या स्वतःसोबत घडत असेल तर नक्कीच पूर्वीच्या जन्मी काहीतरी केलेलं असेल असं असतं. कारण की ज्याला त्याला प्रत्येकाचा आपापला हिशोब इथेच चुकता करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रीकृष्णाय वासुदेवाय नमः. जय श्रीकृष्ण. नमस्कार.